शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण आज ज्वारी पेरल्यानंतर जर जास्त तण उगवल्यानंतर कोणत्या तणनाशकाचा वापर करायचा, किती करायचा व केव्हा करायचा याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, हा जो काही परतीचा पाऊस हा सर्व ठिकाणी झाला आहे, पण हा पाऊस खूपच नुकसानीचा झाला आहे. काही शेतकरी बांधवांनी या पावसाआधी ज्वारी पेरणी केली आहे. मित्रांनो, ज्वारी पेरणी ही सोयाबीनच्या रानात केली आहे, त्याच्यामुळं ज्वारीपेक्षा इतर तण व सोयाबीन आपल्या ज्वारीमध्ये जास्त उगवले आहे. त्यामुळे आपल्याला ज्वारीमध्ये तणनाशक मारायचं आहे, जेणेकरून आपली ज्वारी ही तणमुक्त राहील. तर मित्रांनो, आपल्याला हे तणनाशक वापरायचं कोणतं? तर मित्रांनो, आपल्याला कॅरलिस एक्स्ट्रा हे 60 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे. तर मित्रांनो, हे वापरायचं कधी? हे आपल्याला जेव्हा आपली ज्वारी पीक हे 21 दिवसाचं होईल तेव्हा हे तणनाशक वापरायचं आहे व फवारणी करायची. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.